तुम्हाला जर अस्तरला जर म्हणजे ब्लाऊजला जर फिनिशिंग द्यायची असेल तर अस्तर या पद्धतीने तुम्ही टीच करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज अतिशय छान एकदम परफेक्ट, कुठंच चोळ न येणारं हे ब्लाऊज आज आपलं तयार होणार आहे. पाहू शकता उंची आपली 14 आहे, आपण 15 ठेवलेली आहे. छाती आपली 11 आहे, 10 होती, 1 इंच आपण एक्स्ट्रा केलेली आहे. आणि पाहू शकता काठ एकदम कडक असल्यामुळं मी थोडंसं त्याला कटकट केलेलं आहे, म्हणजे तुमचं जे अस्तर मारतात त्यावेळेस असं वाकडं होत नाही किंवा कडक होत नाही, त्यासाठी ही खूप महत्त्वाची टिप आहे, तुम्ही ती फॉलो करायची. म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कधीच असं बऱ्याचदा साड्यांना वाकडे काठ असे कडक काठ असतात, तर त्यासाठी आपण ही स्ट्रिक वापरलेली आहे. अतिशय युजफुल ही स्ट्रिक आहे. आणि ज्यावेळेस आपण ते अस्तर त्याला टीच करतो ते त्याच्या कडेने करायचं, म्हणजे तुमचं बाहेरून काहीही दिसणार नाही असं हे अस्तर. अस्तर मारताना मात्र हात एकदम चालूच ठेवायचा, साफ एकदम साफ अस्तर मारलं पाहिजे, म्हणजे टीच केलं पाहिजे, तर तुमच्या ब्लाऊजला कुठंच चोळ येणार नाही, ही काळजी घ्यायची आहे तुम्हाला. अतिशय स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे अस्तर मारायचं. आणि तुम्हाला फिनिशिंग जर द्यायची असेल तर अस्तरपासूनच सुरुवात करावं लागते, तर तुमचं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये येते, तसं येत नाही. तुमचं ब्लाऊज कुठेतरी चोळ मारतं. आपण पाहू शकता तुम्ही एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण बाजूने कट करून टाकलेला आहे आणि असं तुम्हाला एकावर एक ठेवायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकायचं आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज शोल्डर कमी जास्त होत नाही, म्हणजे हे साईडची बाजूसुद्धा कमी जास्त होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडायचं आहे. आता आपण मागचा गळा कट करणार आहोत आणि टिप नंबर 2, अस्तर टिच करूनच तुम्हाला गळा कट करायचा आहे, म्हणजे अजिबात वाकडा तिकडा होत नाही. तर ही नंबर टीप 2 आहे. तुम्ही अस्तर पूर्ण जोडून झाल्यावरच आपला गळा कट करायचा आहे, म्हणजे तुम्ही जसा गळा कट करता तसंच तुमचा गळा येतो, नाही तर अस्तरच्या अगोदर अस्तर कट केल्यावर गळा कट केल्यावर अस्तर जोडताना वाकडं तिकडं होतं, तर तसं न करता या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडायचं आहे. पाहू शकता टक्ससुद्धा सेंटर आपण शोल्डरचं सेंटर घेतलेलं आहे, 4.5 इंचावर आपलं टक्स आहे. पाहू शकता गळा अतिशय गोल छान असा झालेला आहे.
आता आपण जोडणार आहोत बाही. बाहीला आहे जॉईंट. बाहीलासुद्धा आपण कटकट दिलेले आहेत, त्यामुळं बाहीसुद्धा आपली व्यवस्थित येणार आहे. नाही तर समोर कसं कडक होते आणि बाही असं गोळा झाल्यासारखं होतं, तसं होत नाही. आता आपण बाहीला अस्तरला जॉईंट दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही. ही आहे आपली बाही. कट न करता आपण एक सलग बाही जोडणार आहोत, म्हणजे कमी जास्त होत नाही. ही पद्धत तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचं ब्लाऊज फिनिशिंग बाहीला कुठं चोळ येत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं, अस्तर जर तुम्ही चुकीचं जर जोडलं तर बाहीला चोळ येतो, पाठीमागून फुगा येतो. तर ह्या प्रकारे तुम्ही अस्तर जोडत चला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजला कधीच कुठं फुगा येणार नाही किंवा वाकडं तिकडं होणार नाही, कुठं ओढल्यासारखं होणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडायचं आपण आता देत आहोत, डबल टिप देत आहोत. यामुळं ना आपली वरची जी टीप आहे ती एकसारखी येते आणि टीप ती एकदम दाबून बसते, फिनिशिंगमध्ये येते. त्यासाठीच आपल्याला ही डबल कव्हर टीप टाकावं लागते. अशा तऱ्हेने आपण ही बाही जोडलेली आहे आणि एकदम फास्टमध्ये एक 7-8 मिनिटामध्ये अस्तर जोडून होतं. आणि वरची टीप मारताना मात्र एकसारखी लेव्हलमध्ये तेवढंच अंतर तुम्ही जरी म्हणजे टीच केलं तर तुमची बाही पण अशी समोरूनसुद्धा खूप फिनिशिंगमध्ये दिसते. त्यासाठी आपण या पद्धतीने अस्तर जोडायचं आहे. आता पूर्ण जोडून घेणार आहोत अस्तर. आणि सारखा आपला हात चालला पाहिजे, म्हणजे तुमचं जे अस्तर आहे ते वाकडं तिकडं होत नाही आणि जिथली तिथं बरोबर बसतं. जे साईडचं आहे ते आपण कट करून टाकणार आहोत एक्स्ट्राचा कपडा, कारण आपण ब्लाऊज अस्तरवर कटिंग केलेली होती आणि ब्लाऊज मात्र एक्स्ट्रा कट केलेला आहे.
पाहू शकता या पद्धतीने आपण आता ही बाही फिनिशिंग येण्यासाठी आपण हे कट करून टाकणार आहोत. तिथंसुद्धा कमी जास्त झालेला आपण तिथं कट द्यायचा, म्हणजे आपलं सेंटर तयार होतं. आणि एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा. अशी ही बाही आपली तयार झालेली आहे. फिनिशिंगमध्ये तिथं 0.75 इंचाचा अंतर पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर तुमच्या ब्लाऊजला समोरून चोळ येत नाही. कपडा थोडा सुळसुळ आहे. आता ही आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. आणि क्रॉसपट्टी जोडताना मात्र मार्जिन थोडीशी एक्स्ट्राच पाहिजे, कारण कधी कधी उकलण्याची शक्यता असते, कारण हा कपडा जरा सुळसुळा आहे. अशी ही आपली क्रॉसपट्टी आपली जोडून झालेली आहे. खालून दाबटीप द्यायची, म्हणजे जी फिनिशिंग येते क्रॉसपट्टीला खालून असं वाकडं तिकडं होत नाही. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं कमी जास्त झालेलं. तुमचा 80% अस्तर जोडण्यावरच फिनिशिंग असते ब्लाऊजची. तुम्ही अस्तर कसं जोडता त्याच्यावरच. तुमचा हात सारखा चालला पाहिजे कपडा साफ करण्यामध्ये, म्हणजे अस्तर असं एकदम असं प्लेन करून घेऊनच टीप मारायची असती. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे.
दोरे वगैरे एक्स्ट्रा कट करून टाकायचं. पाहू शकता दोन्ही फ्रंट आपण एकावर एक ठेवणार आहोत आणि जो एक्स्ट्राचा जो आहे कपडा तो कट करून टाकायचा. व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये हे कट करायचं एकावर एक ठेवून सारखं, म्हणजे कुठंच तुमचं कमी जास्त होणार नाही. आणि तुमच्याकडे जर ओव्हरलॉकची मशीन जर नसेल आणि तुमचं ब्लाऊज जर सुळसुळ असेल तर तुम्ही या पद्धतीने टीच करू शकता. अतिशय महत्त्वाची ही टीप आहे, तुम्ही ही फॉलो करा, म्हणजे तुमचं कधीच ब्लाऊज उकलणार नाही. आता हे अस्तर आणि कटोरी एकावर एक ठेवून घ्यायची, प्लेन सगळीकडून कट करून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आपल्याला हे अस्तर न जोडता आपल्याला हे कटोरी जोडायची आहे, कारण आपल्याकडं जर तुमच्याकडं जर ओव्हरलॉकची मशीन नसेल तर तुम्हाला ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे. खाली अस्तर ठेवायचं आहे, वरच्या साईडला ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे आणि असं आणि मध्ये फ्रंट ठेवायचा आहे आणि हे टिच करून घ्यायचं आहे एकदम व्यवस्थित. खालचा, मधला आणि वरचा बरोबर त्याच अंतरावर ते टिच करायचं, नाही तर तुमचं कुठंतरी सुटल्या जातं किंवा उकलल्या जातं. असं न करता आपण हे व्यवस्थित असं टिच करून घ्यायचं. आता पूर्ण आहे, आता आपण याच्यावर देणार आहोत एक दाब टीप, म्हणजे तुमचं जरी सुळसुळ ब्लाऊज असेल तरी अजिबात निघत नाही. आणि आता हे आपण एकत्र जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. गळा एकदम प्लेन करून घ्यायचा. आपली कटोरी आहे 6 इंच. आपण मार्जिन साईड ठेवायचे 6.5, उरलेला टक्स 3 इंचाचा टक्स. इथं कट करायचं नाही, कटोरीचा दुमडून टाकायचं, म्हणजे तुमचं तिथं उकललं जाणार नाही. अशी ही आपली पद्धत आहे अस्तर जोडण्याची. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, फॉलो करत राहा.
खूप महत्त्वाची ही माहिती आहे अस्तर जोडण्यापासून फिनिशिंगपर्यंत.